नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मंगळवारी करा हे 5 उपाय, पूर्ण होतील तुमच्या मनोकामना. हिंदू मान्यतेनुसार मंगळवारचा दिवस हनुमानजीला समर्पित आहे. या दिवशी हनुमानांची विधिपूर्वक पूजा करत व्रत केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी विधिवत पूजासह काही उपाय केल्याने व्यक्तीला अपेक्षित फळ मिळते, तसेच सर्व शुभ कार्यात यश मिळते. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि प्रगती हवी असेल तर मंगळवारी काही उपाय केले पाहिजे. जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय केल्याने लाभ होतो. लाल मिरचीचे दान. व्यक्तीच्या कुंडलीत पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या, सातव्या किंवा आठव्या आणि 12व्या घरात मंगळ असेल तर त्या व्यक्तीला मांगलिक म्हणतात. तथापि मंगल दोष टाळता येतो. यासाठी मंगळवारी लाल मिरचीचे दान करावे. असे केल्याने मंगल दोषाचा प्रभाव कमी होतो. विड्याची पाने. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर यात यश मिळत सरकारी नोकरी मिळवण्यासाठी मंगळवारी हनुमानजींची पूजा करा. तसेच या दिवशी हनुमानजींना पान अर्पण करा. हा उपाय केल्याने हनुमानजी प्रसन्न होत त्यांच्या कृपेने अपेक्षित यश मिळते. याशिवाय सरकारी नोकरी मिळण्याची दाट शक्यता निर्माण होते. हनुमानजी हे प्रभू श्रीरामाचे परमभक्त आहेत. हनुमानजींना प्रसन्न करायचे असेल तर मंगळवारी राम परिवारासोबत बजरंगबलीची पूजा करा. तसेच पूजेच्या वेळी राम रक्षा स्तोत्राचे पठण करा. या स्तोत्राचे पठण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आर्थिक व्यवहार टाळा. वास्तुशास्त्रानुसार मंगळवारी आर्थिक व्यवहार टाळत कोणालाही पैसे उधार देऊ नका. मंगळवारच्या दिवशी चुकूनही कोणाला उधार देऊ नका किंवा कोणाकडून उधार घेऊ नका. आर्थिक व्यवहार टाळा. वास्तुशास्त्रानुसार मंगळवारी आर्थिक व्यवहार टाळत कोणालाही पैसे उधार देऊ नका. मंगळवारच्या दिवशी चुकूनही कोणाला उधार देऊ नका किंवा कोणाकडून उधार घेऊ नका. तसेच मनोकामना पूर्तीसाठी मंगळवारी स्नान करून लाल कपडे परिधान करा आणि ध्यान करा. यानंतर विधीनुसार हनुमानजींना पूजा करा.
पूजेदरम्यान हनुमानाला लाल रंगाची फळे आणि फुले अर्पण करा. तसेच सिंदूर अर्पण करा. अर्पण केलेल्या या सिंदुराने कपाळावर तिलक लावा. या उपायाने लाभ होईल. एखाद्या व्यक्तीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर त्याने मंगळवारी पिंपळाच्या पानांचा उपाय करावा. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मंगळवारी हनुमानाला 11 पिंपळाची पाने अर्पण करा. लक्षात ठेवा की यापैकी एकही पान तुटलेले नसावे. तसेच मंगळवारी हनुमान मंदिरात नारळ अर्पण करावा. नारळ अर्पण करण्यापूर्वी तो आपल्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून हनुमानजींसमोर फोडा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने जीवनात येणारी संकटे दूर होतात. सहसा लोक हनुमान मंदिरात जातात आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतात. पण मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने हनुमान आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाला तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे मंगळवारी हनुमानांची पूजा करताना तुळशीचे पान अवश्य अर्पण करावे. या पानावर सिंदूर लावून श्रीराम लिहिल्यास ते अधिक फलदायी ठरते. असे केल्याने भक्तांची सर्व दुःखे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. अशी आहे मंगळवारची कहाणी. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.